हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज दुपारच्या जेवणामध्ये मी दही तडका बनवला होता आणि त्याचे व्हिडिओ केले होते, तर तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. जर आपल्याकडे भाजी नसेल दुपारच्या जेवणामध्ये आणि आपण रात्री दही लावलेलं असेल ताजं, तर ते घेऊ शकतो आणि दही तडका करू शकतो. असा हा दही तडका ताटात आल्यानंतर कोणतीही भाजी तुम्ही विसरून जा. चला आता आपण दही तडका करूया. चला आता दही तडक्यासाठी लागणारं इथे साहित्य घेतलेलं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली लसूण, किसलेलं आलं, इथे बारीक चिरलेला टोमॅटो आहे, बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आहे आणि तडक्यासाठी इथे कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथे खूप सारे असे काजू घेतलेले आहेत. म्हणजे आपला दही तडका असा शाही बनणार आहे. चला आता दह्याला तडका देऊया. आता हे घट्ट दही कसं लावलं, कधीही दूध तापवायच्या आधी भांड्यामध्ये पाणी टाकायचं आणि ते ओतून घ्यायचं. पूर्ण पाणी ओतून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता अर्धा लिटर दूध घेते. पाण्याने भांडं धुवून घेतल्यानंतर आपलं दूध जे आहे ते खाली असं चिकटत नाही, त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. आता हे दूध तापवून घेऊया, याच्यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही. दूध तापतेवेळी सतत असं हलवायचं आहे, म्हणजे दही जे आहे ते घट्ट बनतं. चला दूध उकळलेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि दूध अगदी कोमट होईपर्यंत ठेवूया, म्हणजे त्याच्यामध्ये विरजण लावता येईल. असं थोडंसं मिक्स करायचं आणि असं डब्यात ओतून घ्यायचं. आपल्याकडे दही आहे, दही आधी असं चमच्याने पातळ करून घ्यायचं आणि एक चमचा पुरेसं आहे. ओके. दूध गरम करून घेतल्यानंतर कोमट झाल्यावरच त्याच्यात दही टाकायचं, म्हणजे आपलं दही घट्ट बनतं. आणि सकाळी उठून तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे थोडंसं एकदम घट्ट दही होतं आणि असं क्रीमी दही तयार होतं. आता इथे गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे आणि अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे, अर्धा चमचा जिरे, खूप सारा कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कापलेला लसूण. आता इथे किसून घेतलेलं आलं, आता हे मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेऊया.
आता इथे बारीक चिरलेला कांदा गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकूया. आता कांदा परतलेला आहे. आपण बारीक करून घेतलेले काजू, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असतील तर टाका, नाही तर नको टाकू. आणि इथे बारीक चिरलेला टोमॅटो. आता इथे थोडासा हिंग आणि थोडीशी हळद. आता छान मस्त तडका झालेला आहे तयार. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकते. आता आपलं दही जे आहे ते गोडसर आहे, म्हणजे खूपच आंबट नाही किंवा खूपच असं गोड नाही, तर मीडियम आहे. इथे चवीला मीठ टाकणार आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. थोडंसं अगदी तडक्याला गारपणा येऊ देत, मग आपल्याला दह्यामध्ये टाकून घ्यायचं. इथे आंबट गोड चव येण्यासाठी अगदी थोडीशी साखर, जर तुम्हाला साखर टाकायची नसली तर नाही टाकली तरी चालेल. आता दह्यावरती हा तडका टाकून घ्यायचा आहे मस्त. आणि वरून ही खूप सारी कोथिंबीर आणि आता मी मिक्स करून घेते. छान खातेवेळी आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि मगच खायला दही तडका तयार. तर मस्त असा दही तडका तयार झालेला आहे.
सखींनो, आपल्याकडे भाजीचा जर ऑप्शन नसेल आणि भाजी करायचा कंटाळा आला असेल किंवा भाजी घरात नसेल तर असा दही तडका नक्की उद्या करा. आज तुमच्याकडे दूध असणार आहे, गरम करा आणि दही लावा. ताजं दही घेऊन हा दही तडका करा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.